भागवत गीतेमध्ये सांगितलेलं आहे, नाम जप यज्ञ परमा बाधो न शके नाना कर्म, नामे पावन धर्मा धर्म नामे परब्रह्म वेदार्थे. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की बाळगीर महाराज अखंड नामस्मरण करत गेले तर पाण्याचं तूप झालं. पार्श्वार सावकार, कलियुगातली गोष्ट आहे महाराज, पार्श्वार सावकार मेले होते नांदेडला आणि मठामध्ये दररोज पोती वाचवायला राहायचे आणि त्या दिवशी आलेच नाही. महाराज म्हणले माय आणि सावकार का आला नाही, पोती वाचवायचा टाइम झाला. एक भक्त आला, म्हणले महाराज आलेच नाहीत बघा. त्या काळात फोनची व्यवस्था नव्हती. मग म्हणले जा बरं त्यांच्या घरी पाहून या. एक लगेच भक्त गेला आणि पाहिलं तर काय सावकार मृत अवस्थेमध्ये, सगळा परिवार रडत बसलेला दुःखामध्ये. आणि हे सगळं पाहिलं आणि मठामध्ये आला तो भक्त, महाराज आणि सावकार गेले हो, असं कसं होते म्हणले, सावकार कसं जातात. बाळगीर महाराज मठातून निघाले, चला माय मी येतो सोबत म्हणले आणि गेले पार्श्वारच्या घरी. आणि गेल्यानंतर बघतात तर काय खरंच पार्श्वार सावकार मृत पावलेले होते, सगळा परिवार रडत बसलेला होता. महाराज गेले जवळ आणि गेले, त्यांनी काय केलं महाराज, देवाचं नाम स्मरण केलं. सगळ्याला सांगितलं माय तुम्ही म्हणा देवाचं नाव घ्या. सगळ्यांनी देवाचं नाव घ्यायला सुरुवात केलं आणि महाराजांनी काय केले, आपल्या हातात थोडीशी विभूती होती, ती विभूती काढली आणि त्या पार्श्वार सावकारच्या कपाला लावली. सावकार उठा, किती वेळ झाला झोपता, आता तुम्हाला जायचं नाही, पोती वाचवायचं आहे, चला. सावकार डोळे चोळत उठून बसले. हे तुमच्या गावामध्ये जन्मलेल्या बाळगीर महाराजांनी चमत्कार केला. बाकीच्या गावचं सांगणं आलो. राहेर क्षेत्र जन्मस्थान, किवळा मठ संस्थान, नांदेडी अचन घातेला, परिणाम ध्वज उभारिला, ऐसा जगी हो संत झाला, परिणाम ध्वज उभारिला, ऐसा जगी हो संत झाला, परिणाम ध्वज उभारिला,
ऐसा जगी हो संत झाला, परिणामी ध्वज उभारिला, ऐसा जगी हो संत झाला, परिणामी ध्वज उभारिला.
मी माझ्या संतांचं हेच आवडून घेतलंय, बाकी काही माझ्या संतांना काय केलंय आणि काय नाही.
मेले माणूस जित उठविल, वेळ काळा ते गाशील गा. मेले माणूस जित उठविल, वेळ काळा ते गाशील गा.
माणूस जित उठविल, वेळ काळा ते गाशील गा. मेले माणूस जित उठविल, वेळ काळा ते गाशील गा.
कैसा वासुदेव बोलतो बोले.